नमस्कार मित्रांनो, आज उसाटणे या ठिकाणी एक भव्य दिवस बिनजोडचं मैदान पार पडतंय 2026मधलं. आणि याच मैदानासाठी वेगा शेवट सर्जा 2026मध्ये पहिलीच बिनजोड गाजवण्यासाठी सज्ज आहे. पायरा नक्की कोण असेल आणि शर्यत कोणाविरोधात असेल? तर मित्रांनो, शर्यत होणार आहे एक टॉपचं नंदी बिनजोड क्षेत्रात नाव गाजवतोय, अपराजित योद्धा म्हणलं तर चालेल. जेव्हा जेव्हा पळाला तेव्हा तेव्हा जिंकलायच असा हा खुटारीचा सोन्या. खुटारीचा सोन्या वर्सेस वेगा शेवट सर्जा, एक टॉपची लढत आपल्या पाहताना दिसेल. सर्जाचा पायरा नक्की कोण असेल? तर मित्रांनो, 100% फिक्स नाही, पण एक अंदाज वेगा शेवट सर्जा आणि बिनजोडचा बादशाह मथुर हा पायरा आपल्याला दिसू शकतो. गेले 7 ते 8 दिवस झाले सर्जा मथुरच्याच दावणीला आहे. बघूया, जर सर्जा आणि मथुर पळाले तर गाडीला स्पीड कसं लागेल? खुटारीचा सोन्या विरुद्ध बाजी मारतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.